नमस्कार मित्रांनो, आपल्याला जर फ्लुएंट इंग्लिश बोलायचे असेल तर काय महत्त्वाचे असते? English speaking practice. म्हणूनच तर आजच्या लेसनमध्ये आपण 100+ daily use English सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व सेंटेन्सेस आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधील घेतलेले आहेत, चालू वर्तमान काळातील घेतलेले आहे, जेणेकरून या काळावरील आपलं परफेक्शन वाढावं. लक्षात घ्या मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, प्रॅक्टिस करूया. सुरुवातीला एक सेंटेन्स समजून घेऊया. सेंटेन्स बघा, I am reading a book, म्हणजेच मी पुस्तक वाचत आहे. सध्या आपण एखादी गोष्ट करत आहोत किंवा कोणी करत आहे हे सांगण्यासाठी चालू वर्तमान काळ वापरतात. याचे स्ट्रक्चर आपण थोडक्यात लक्षात घेऊया. सुरुवातीला सब्जेक्ट वापरलेला असतो, जसे की या ठिकाणी आय वापरलेला आहे. त्यानंतर सब्जेक्टनुसार I am, is, आरचा वापर केला जातो आणि क्रियापदाला ING हे प्रत्यय लावलेले जाते. चला तर मग अशाच प्रकारच्या 100 सेंटेन्सेसची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. सुरुवात करूया. फर्स्ट सेंटेन्स बघा, मी आता जेवत आहे. I am eating now. I am eating now. ती सध्या अभ्यास करत आहे. She is studying right now. She is studying right now. तो सायकल चालवत आहे. He is riding a bicycle. He is riding a bicycle. ज्यावेळेस मी दुसऱ्यांदा इंग्लिश सेंटेन्स बोलतो त्यावेळेस तुम्ही पण माझ्यासोबत बोलण्याचा सराव करा. आम्ही खेळत आहोत. We are playing. बोला, we are playing. ते टीव्ही पाहत आहेत. They are watching TV. They are watching TV. मी इंग्रजी शिकत आहे. I am learning English. I am learning English. तो पाणी पित आहे. He is drinking water. He is drinking water. मी पाणी पित आहे हे कसं बोलणार तुम्ही मग? हे सेंटेन्स तुम्ही तयार करा आणि कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी तिकडे नक्कीच बघल. पुढे बघूयात. ती गाणे म्हणत आहे. She is singing a song. She is singing a song. मी पुस्तक वाचत आहे. I am reading a book. I am reading a book. आम्ही नाचत आहोत. We are dancing. We are dancing. तो धावत आहे. He is running. He is running. ती चित्र काढत आहे. She is drawing a picture. She is drawing a picture. मी विचार करत आहे. I am thinking. I am thinking. ते खेळ पाहत आहेत. They are watching a game. They are watching a game. तो काम करत आहे. He is working. He is working. ती स्वयंपाक करत आहे. बोला, she is cooking. She is cooking.
मी झोपत आहे. काय होईल English? I am sleeping. I am sleeping. आम्ही गप्पा मारत आहोत. We are chatting. We are chatting. तो गाडी चालवत आहे. He is driving a car. He is driving a car. ती पोहत आहे. She is swimming. She is swimming. मी फोनवर बोलत आहे. काय इंग्लिश होईल? I am talking on the phone. बोला, I am talking on the phone. ते बसची वाट पाहत आहेत. They are waiting for the bus. They are waiting for the bus. ती शाळेत जात आहे. She is going to school. She is going to school. मी घरी जात आहे. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? हे सेंटेन्स तुम्ही तयार करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. पुढे पाहूयात. मी यावर विचार करत आहे. I am thinking about it. I am thinking about it. तो हसत आहे. He is laughing. He is laughing. ती झाडांना पाणी देत आहे. She is watering the plants. She is watering the plants. मी गाणं ऐकत आहे. I am listening to a song. I am listening to a song. ते फिरायला जात आहेत. They are going for a walk. They are going for a walk. तो अंडी तळत आहे. He is frying eggs. He is frying eggs. ती दुकानात खरेदी करत आहे. She is shopping in the store. She is shopping in the store. मी चित्रपट पाहत आहे. I am watching a movie. I am watching a movie. तो अभ्यास करत आहे. He is studying. He is studying. ती पियानो वाजवत आहे. She is playing the piano. She is playing the piano. मी गाडी साफ करत आहे. I am cleaning the car. I am cleaning the car. तो वृत्तपत्र वाचत आहे. He is reading the newspaper. He is reading the newspaper. ती तिच्या मैत्रिणीशी बोलत आहे. She is talking to her friend. She is talking to her friend. मी माझ्या मुलांना शिकवत आहे. I am teaching my kids. I am teaching my kids. ते उद्यानात फिरत आहेत. They are walking in the park. They are walking in the park. तो मस्त गिटार वाजवत आहे. He is playing the guitar well. He is playing the guitar well. ती चित्रपटगृहात आहे. She is at the cinema. She is at the cinema.
मी व्हिडिओ बनवत आहे. I am making a video. I am making a video. तो कॅफेत कॉफी पित आहे. He is drinking coffee at the cafe. He is drinking coffee at the cafe. ती लायब्ररीत अभ्यास करत आहे. She is studying in the library. She is studying in the library. मी माझे कागदपत्रे शोधत आहे. I am looking for my papers. I am looking for my papers. आपण एखाद्या गोष्टीच्या शोधत आहोत यासाठी तुम्ही I am looking फॉरचा वापर करून बोलू शकता. जसे की तुम्हाला बोलायचं मी माझा मोबाईल शोधत आहे, तुम्ही बोलू शकता I am looking for my mobile. I am looking for my mobile. तो नवीन जॉब शोधत आहे. He is looking for a new job. He is looking for a new job. ती बिस्किटे खात आहे. She is eating biscuits. She is eating biscuits. मी वर्तमानपत्र वाचत आहे. I am reading the newspaper. I am reading the newspaper. तो गार्डनमध्ये पळत आहे. He is running in the garden. He is running in the garden. ती जॉगिंग करत आहे. बोला, She is jogging. She is jogging. मी गाडी पार्क करत आहे. I am parking the car. I am parking the car. तो लंच करत आहे. He is having lunch. He is having lunch. He is having lunch. मी नाश्ता करत आहे. कसं बोलणार इंग्लिशमध्ये मग? हे सेंटेन्स मित्रांनो आता तुम्हाला तयार करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. पुढे पाहूयात. ती कम्प्युटर वापरत आहे. She is using the computer. She is using the computer. मी मोजत आहे. I am counting. I am counting. तो अभ्यासाच्या नोट्स बनवत आहे. He is making study notes. He is making study notes. ती वेळेचा मागोवा घेत आहे. She is keeping track of time. She is keeping track of time. मी माझ्या मित्राला कॉल करत आहे. I am calling my friend. I am calling my friend. तो फळे विकत घेत आहे. He is buying fruits. He is buying fruits. ती मैदानी खेळ खेळत आहे. She is playing outdoor games. She is playing outdoor games. मी आरसा पाहत आहे. I am looking in the mirror. I am looking in the mirror.
तो घर आवरत आहे. He is cleaning the house. He is cleaning the house. ती नव्या कपड्यांची खरेदी करत आहे. She is buying new clothes. बोला, She is buying new clothes. मी गार्डनमध्ये फुले लावत आहे. I am planting flowers in the garden. I am planting flowers in the garden. तो किल्ल्या शोधत आहे. He is looking for the keys. He is looking for the keys. ती तिच्या आईला मदत करत आहे. She is helping her mother. बोला मित्रांनो, She is helping her mother. मी संगणकावर काम करत आहे. I am working on the computer. I am working on the computer. तो पेंग्विन सारखा चालत आहे. He is walking like a penguin. He is walking like a penguin. ती कॅमेरा वापरत आहे. She is using the camera. She is using the camera. मी गाण्याची प्रॅक्टिस करत आहे. I am practicing singing. I am practicing singing. तो सायकल रिपेअर करत आहे. He is repairing the bicycle. He is repairing the bicycle. ती पेन्सिलने चित्र काढत आहे. She is drawing with a pencil. She is drawing with a pencil. Me ball फेकत आहे. I am throwing the ball. I am throwing the ball. Throwing म्हणजे काय? फेकत आहे. तो चहा बनवत आहे. He is making tea. He is making tea. एखादा खाद्यपदार्थ बनवण्याच्या बाबतीत बोलण्यासाठी तुम्ही मेकिंगचा वापर करू शकता. ती बाजारात खरेदी करत आहे. She is shopping in the market. She is shopping in the market. मी गाणी डाउनलोड करत आहे. I am downloading songs. I am downloading songs. He is washing the dishes. He is washing the dishes. मी उशिरा पोहोचत आहे. I am getting late. I am getting late. आपल्याला उशीर होत आहे. आता हे सेंटेन्स तुम्हाला बनवायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. चला पुढे पाहूयात. तो ट्रेन पकडत आहे. He is catching the train. He is catching the train. ती सध्या बिझी आहे. She is busy right now. She is busy right now. Me pen शोधत आहे. I am looking for a pen. I am looking for a pen. तो गाडीत आहे. He is in the car. He is in the car.
ती माझ्याकडे बघत आहे. She is looking at me. She is looking at me. Me computer game खेळत आहे. I am playing a computer game. I am playing a computer game. तो पेपर लिहित आहे. He is writing a paper. He is writing a paper. ती सायकल चालवत आहे. She is riding a bicycle. She is riding a bicycle. मी रस्ता ओलांडत आहे. I am crossing the road. I am crossing the road. Crossing म्हणजे काय? ओलांडत आहे. तो गाणी गात आहे. He is singing songs. He is singing songs. ती केक बनवत आहे. She is baking a cake. She is baking a cake. मी माझ्या नोट्स लिहित आहे. I am writing my notes. I am writing my notes. ते समुद्रकिनारी फिरत आहेत. They are walking on the beach. They are walking on the beach. तो मित्रांसोबत हसत आहे. He is laughing with his friends. He is laughing with his friends. ती माझ्याशी वाद घालत आहे. She is arguing with me. She is arguing with me. मी स्वच्छता करत आहे. I am cleaning. I am cleaning. तो त्याच्या मित्राला मदत करत आहे. He is helping his friend. He is helping his friend. ती बसची तिकिटे खरेदी करत आहे. She is buying bus tickets. She is buying bus tickets. मी ट्रेनची वाट पाहत आहे. I am waiting for the train. I am waiting for the train. तो रस्ता शोधत आहे. He is looking for the way. He is looking for the way. ती पुस्तकं लावत आहे. She is arranging books. She is arranging books. मी जिममध्ये वर्कआउट करत आहे. I am working out in the gym. I am working out in the gym. तो फोन चार्ज करत आहे. He charging the phone. बोला, He charging the phone. ती सूप प्यायचं ठरवत आहे. She is deciding to drink soup. She is deciding to drink soup. Me pencil टोकदार करत आहे. I am sharpening the pencil. I am sharpening the pencil. Sharpening म्हणजे काय? टोकदार करणं. तो गाडी वॉश करत आहे. He is washing the car. He is washing the car. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. अद्याप जर आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.